पुण्यात भाजपच्या पदाधिकाऱ्याने महिला पोलीस अधिकाऱ्याचा विनयभंग केल्याच्या प्रकरणावरून काँग्रेसनं गणपती देवाकडे धाव घेतली आहे. महिलांना भाजपच्या गुंडांपासून सुरक्षित ठेवा असं निवेदन काँग्रेसने थेट कसबा गणपतीला ठेवलंय.
भाजपचा पदाधिकारी प्रमोद कोंढरे यांच्याकडून महिला पोलिसाचा विनयभंग करण्यात आला. मात्र तरी देखील त्याच्यावर अद्याप कडक कारवाई झालेली नाही आणि याचाच निषेध म्हणून आज पुण्यामध्ये पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी आक्रमक झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. पुण्याचे ग्रामदैवत कसबा गणपतीसमोर आज काँग्रेसने गणपतीला निवेदन ठेवले. त्याचबरोबर प्रमोद कोंढरेंचा फोटो कात्रीने कापलाय. लवकरात लवकर या प्रमोद कोंढरेवर कडक कारवाई झाली पाहिजे अशी मागणी काँग्रेस कार्यकर्त्यांकडून यावेळी करण्यात आली.
महिला पदाधिकारी असताना भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस असतील हे तिचा विनयभंग करतात आणि पोलीस त्याला अठ्ठेचाळीस तास त्या महिला पदाधिकारीला सांगतात की तू गुन्हा दाखल करू नको आणि नंतर तिच्या दबावाखाली गुन्हा दाखल करावा लागतो. गुन्हा दाखल करून सुद्धा आज तो मोकाट फिरतोय आणि त्या सरचिटणीसची ही पहिली वेळ नाही, ही दुसरी वेळ आहे. दुसरी वेळ एका महिलेचा विनयभंग करण्याची. जर भारतीय जनता पक्ष आपल्या पक्षामध्ये अशी लोक ठेवणार असतील आणि जरी मोकाट फिरणार असतील तर तुमच्या आमच्या आई बहिणी सुरक्षित आहेत का? यांचा एक योगेश कदम म्हणून, अजून ओंकार कदम म्हणून महानगरपालिकेमधले एका महिला अधिकारीला म्हणतो कपडे फाडस तर तुला मारू. दुसरे एका वर्दीमध्ये असणारे जर पोलीस अधिकारी, महिला पोलीस अधिकारी जर सुरक्षित नसतील तर या पुणे शहर कोणत्या जागेला चाललंय? तुम्ही पाकिटमार असेल, गुन्हेगार असेल, त्याची वरात काढत काढत तुम्ही नेता. ह्याला आतापर्यंत का सोडलं? हे जर तुमच्या आई बहिणीवर झालं असतं तर तुम्ही आतापर्यंत कारवाई केली असती का नसती केली? हा प्रश्न आमच्या समोर आहे. आम्ही विचार केला पोलीस आयुक्तांना निवेदन द्या, आम्ही विचार केला कलेक्टरला निवेदन द्या, विचार केला मंत्र्यांना निवेदन द्या, पण ते कुठलीही कारवाई करत नाही. हातबल होऊन आज आम्ही गणपती बाप्पा समोर आलो, निवेदन त्यांना देणार आहोत की सुबुद्धी दे आणि आमच्या आया बहिणीवरचं विघ्न जे आलेलं आहे, हे मोकाट पिसाळलेले कुत्री जी सुटलेली आहेत त्यांना आवरा, यासाठी निवेदन कसबा गणपतीकडे देण्यात येतोय.